असली, चविष्ट समोसे आणि खऱ्या अर्थाने रुचकर दही वडा खाण्याची इच्छा आहे का? पुण्याच्या कोथरूडमधील राजपूत डेअरीपेक्षा पुढे न बघा. ते वर्षानुवर्षे विद्यापीठातील आवडत्या ठिकाणांपैकी एक आहेत आणि त्याचे कारणही आहे. राजपूत डेअरी, शुद्ध आणि परवडणारं पदार्थांची तुमची वन स्टॉप शॉप. वास्तव असलेले समोसे. ही जबरदस्त समोसे फक्त अठरा रुपये मध्ये मिळतात आणि त्यांच्या अफलातून चवीसाठी प्रसिद्ध आहेत. ते स्नॅक म्हणून किंवा कोणत्याही जेवणासोबत उत्तम आहेत. समोस्यांपेक्षाही अधिक चांगले, त्यांच्या मेन्यूमध्ये अनेक इतर स्वादिष्ट पर्याय आहेत, जे सर्व बजेटमध्ये बसणारे आणि ताज्या पदार्थांपासून बनवलेले आहेत. त्यांचे कचोरी, वडापाव, व्हेज आणि ब्रेड पॅटी वगैरे ट्राय करा. टॉप क्लास खमण ढोकळा, हलका पर्याय शोधत आहात? त्यांची दोनशे पन्नास ग्रॅम खमण ढोकळाची सर्व्हिंग फक्त पन्नास रुपये मध्ये मिळते आणि शहरातील सर्वोत्तम असल्याची सतत सन्मानली जाते. कोथिंबीरवाडीचा नवीन पदार्पण, आता साठ रुपये प्रति दोनशे पन्नास ग्रॅममध्ये कुशलतेने बनवलेली कोथिंबीर वाडी, एक चविष्ट नाश्ता उपलब्ध आहे. कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण, खरा दही वडा. ते म्हणतात, गोडा शेवटी ठेवायचा. तर मग येथे आहे खरा माल. खऱ्या दहीचा जादू. कृत्रिम चवी असलेल्या "दही मस्ती" वर लक्ष केंद्रित करणाऱ्या काही इतर ठिकाणांच्या विपरीत, राजपूत डेअरी त्यांच्या दही वड्यामध्ये खऱ्या, उच्च गुणवत्तेच्या दहीचा वापर करते. एका प्लेटमध्ये खाद्यप्रेमींचा आनंद. त्यांची दही वडा प्लेट दोन ख सु ख सु वड्यांसह येते जे मलईदार, चवदार दहीमध्ये बुडलेले असतात. ही फक्त पन्नास रुपये मध्ये मिळते आणि तुमचे नवीन आवडते आरामदायक भोजन असल्याची हमी आहे. केवळ नाश्त्यापेक्षा जास्त, खाद्यप्रेमींचे स्वर्ग. राजपूत डेअरी फक्त प्रसिद्ध स्नॅक्सबद्दल नाही. ते अनेक रोजच्या आवश्यक वस्तू देखील देतात, ज्यात समाविष्ट आहेत. बिस्किट, कुकीज आणि नमकीन. फरसाण, भेळ आणि पाणीपुरी. चॉकलेट्स, टोमॅटो सॉस आणि इतर सॉस. तुमच्या सर्व डेअरी उत्पादनांची गरज. मिठाई आणि मेव्यांची मिठाईंची निवड. राजपूत डेअरी, चव आणि बजेटस्नेही भोजनाची कला. राजपूत डेअरी फक्त एक दुकानापेक्षा जास्त आहे, ते चव आणि किंमतीचे उत्सव आहे. ते चवदार भोजन, उत्तम सेवा आणि किफायती दरांचा योग्य मेळ प्रदान करतात. राजपूत डेअरी आणि दही वड्यासाठी हॅशटॅग राजपूत डेअरी कोथरूड. वास्तव समूह.
दादी आएगी ना हमारे.